नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातले जवळपास आठ मंत्र्यांचं गत्यंतर होईल अशी चर्चा होती, परंतु या मंत्रिमंडळातल्या सगळ्या जणांना देवेंद्र फडणवीसांनी एक संधी दिली, म्हणजे पाठबळ दिले की तुम्ही भ्रष्टाचार करा, माझ्याकडे सगळं काय गबाळा आणून द्या, मी तुमच्या पाठीशी, कोणी काही करत नाही, कोणी काय म्हणजे ईडी नाही, सीबीआय नाही, बीडी नाही, काडी नाही, काही नाही, कोणी काय करत नाही असं म्हणून या सगळ्यांना पाठबळ दिलेलं आहे. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे हे रमी खेळत होते. माणिकराव कोकाटे, नितेश राणे, योगेश कदम, संजय शिरसाट, जयकुमार गोले गोरे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, अर्जुन खोतकर आणि कितीतरी आमदार खासदार, म्हणजे जसं औरंगाबादचे खासदार असतील एकनाथ शिंदे गटाचे, तसंच एकनाथ शिंदे गटाचे जे गायकवाड म्हणून आमदार आहेत ज्या वेटरला मारहाण केलेली. आता ह्या बाकीच्यांचा तर विषय सोडाच, पण मंत्रिमंडळामध्ये जे काम करणारे आहेत, आता योगेश कदम आहेत गृहराज्यमंत्री, या योगेश कदमांचा मुंबईमध्ये डान्स बार आहे आणि त्या डान्स बारवरती पोलिसांनी छापामारी केल्यानंतर तिथं एकवीस बारबाला वेश्या व्यवसाय करणाऱ्या सापडल्या. आता हा डान्स बार योगेश कदमांच्या आईच्या नावाने. आता एवढं सगळं पुरावे असताना देखील फडणवीस सरकार जर कारवाईच करणार नसेल तर आता काय म्हणायचं. बघा, महाविकास आघाडीचं सरकार होतं आठवा, असं कुठं काय थोडं जरी वातावरण निघलं तरी सगळीकडे ईडी, सीबीआय, बीडी, सीडी सगळ्या संस्था यायच्या आणि त्या माणसाला टॉर्चर करायच्या, चौकशा करायच्या सगळीकडं. मात्र आता हे सगळे आपल्या पक्षात काम करतात, आपल्या सोबत आहेत, म्हणून त्यांच्यावरती कसलीही कारवाई केली जात नाही. योगेश कदम यांच्या आईच्या नावावरती डान्स बार असताना देखील त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही. तसंच नितेश राणे यांची बघा विधानं सगळी वादग्रस्त विधाने, हानो मारू तोडा झोडा मदरसे कुठं काय कशावरनं काही बोललं जाते, परंतु देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा सालापासून जे गृहमंत्रीपद स्वीकारलेलं आहे या यामध्ये त्यांचं बिहारच्या पुढं महाराष्ट्र नेऊन ठेवायचं आहे आणि ठेवल्यातच जमा आहे, हे मात्र सत्य परिस्थिती आहे. आता माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणले, शेतकऱ्यांना भिकारी म्हणले आणि अधिवेशना काळात पत्त्या खेळत बसले, जुगार खेळत होते, तरी त्यांच्यावरती कारवाई नाही. संजय शिरसाट हे आपल्या घरामध्ये बेडवरती अंडरवेट बनेलवरती बसले आणि पैशाची बॅग मागं होती. आतापर्यंत बघा, जर सरकार दुसऱ्याचं असतं तर आतापर्यंत त्या माणसाला अटक केली असती, जेलमध्ये टाकलं असतं, परंतु काहीही केलं जात नाही. ते जयकुमार गोरेंचं उदाहरण बघा, भारतीय जनता पक्षातनं ते आमदार मंत्री आहेत. जयकुमार गोरे हे सोलापूरचे पालकमंत्री आणि त्यांच्यावरती देखील कसल्याही पद्धतीची कारवाई करण्यात आलेली नाही. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री, त्यांचं देखील भ्रष्टाचारामध्ये नाव अग्रणी आहे. तसंच भरत गोगावले रायगडचे बघा, आता त्या भरत गोगावल्यांचे देखील कसले कसले व्हिडिओ आले, ओम फट स्वाहा अमक तमक फलानं बिस्तानं, तरी देखील कारवाई नाही. अर्जुन खोतकर समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या देखील पी ए कडे दोन तीन कोटी रुपये गावले, एकदा दहा कोटी एकदा दीड कोटी, तरी देखील काहीही कारवाई नाही. आणि उलट आता या सगळ्या मंत्र्यांची कार्यशाळा देवेंद्र फडणवीसांनी घेतली, म्हणजे त्यांना सांगितलं असेल की भादरांनो थोड्या थोड्या गोष्टींमध्ये अडकू नका, मोठ्या मोठ्या गोष्टी करा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पक्षाचं नाव बदनाम करू नका, माझं नाव बदनाम करू नका, मोठ्या मोठ्या गोष्टी करा, असं सांगितलं असेल असं वाटतंय लोकांना. देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या मंत्र्यांची कार्यशाळा घेतली आणि सगळ्यांना तंबी दिली आणि सोडून दिलं असं सांगण्यात येतंय. मग एखाद्या गुन्हेगाराने खून केला आणि त्याला तंबी दिली आणि सोडून दिलं तर चलतंय का? एखाद्याने सिग्नल तोडला आणि त्याला तंबी दिली आणि मग पोलीस सोडणार आहे का तंबी देऊन त्याला? म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की म्हणजे आपला तो बाबू दुसऱ्याचं ते कार्ट, अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सध्या झालेली आहे. म्हणजे एवढे जरी वादग्रस्त मंत्री असले तरी त्यांच्यावर मात्र कारवाई काहीही केली जात नाही. उलट अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल. म्हणजे महाराष्ट्राचा फक्त आता उद्रेक व्हायचा राहिलाय. महाराष्ट्रातून उद्रेक झाला तर मात्र ह्या सगळ्यांना पळून जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल. आता एवढे देवेंद्र फडणवीस हे एकदम स्वच्छ चारित्र्याचे समजले जातात, परंतु त्यांच्यासोबत जे हे काम करणार आहेत हे भ्रष्ट मंत्री काढून दुसरे घ्या ना, त्यांना दुसऱ्या मंत्र्यांना घ्या ना, दुसरे आमदार तुमच्याकडे चांगले कॅपेबल आहेत, काम करणारे लोक आहेत, परंतु त्यांना तुम्ही का संधी देत नाही? ह्या भ्रष्टाचाऱ्यांना संधी कशामुळे दिली जाते? तर असाच सगळा महाराष्ट्र विचारतोय का आज संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतल्यावरती तर अनेक आरोप या सरकारवरती केले, या सरकारला काहीच फरक पडताना आपल्याला दिसून येत नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.